तारीख 18 नोव्हेंबर, मंत्रिमंडळाच्या मीटिंगचा आज दिवस. परंतु या मीटिंगला शिंदे गटाचे फक्त एकमेव मंत्री उपस्थित होते, ते म्हणजे स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तर आता सवाल उठला की एकनाथ शिंदे यांचे बाकीचे मंत्री कुठे गेले होते? तर हे सर्व मंत्री गेले होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. तुम्ही जे करताय हे चुकीचं आहे, जे चाललंय ते चुकीचं आहे, हे थांबवा अशी तक्रार करण्यासाठी. तर काय होती या मंत्र्यांची तक्रार, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात bolkakatta. शिंदे गटातील नेत्यांमध्ये नाराजी पसरण्याचे एकमेव कारण होते ते म्हणजे भाजपचे मुंबईमधील चालू असलेले Operation Lotus, खास करून सुरू असलेले कल्याण डोंबिवलीमधील Operation Lotus. आता या भागाचा विचार केला असता या भागामध्ये 3 टर्म खासदार राहिले आहेत, ते म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे. परंतु या भागामध्ये भाजपचा चेहरा आणि प्रदेशाध्यक्ष राहिलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती मानले जाणारे रवींद्र चव्हाण. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून रवींद्र चव्हाण यांनी भाजप पक्षामध्ये इन्कमिंग वाढवलेली आहे आणि इन्कमिंग चालू आहे शिंदे गटातील नेत्यांची. गेल्या काही दिवसांपूर्वी अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर जमीन घोटाळ्याचा दावा करण्यात आला आणि स्वतः अजित पवार यांची खुर्ची धोक्यात आली. हा सर्व प्रकार बाहेर काढण्याचे काम भाजपनेच केले असा दावा त्यावेळी करण्यात आला होता. त्यानंतर आता श्रीकांत शिंदे यांच्यावर ट्रॅपच लावण्यात आला आहे असे सध्या कल्याण डोंबिवलीमधील चित्र आहे. रवींद्र चव्हाण हे शिंदे गटातील नेत्यांना फोडून कल्याण डोंबिवलीमध्ये आपला पाया भक्कम करत आहे, हेच यामागील कारण दिसत आहे. यानंतर आता शिंदे गटामध्ये नाराजी पसरली आहे असे चित्र दिसत आहे. या सर्व घडामोडीनंतर आता शिंदे गटातील नेत्यांनी नाराजी नाही असे दाखवण्याचा प्रयत्न तर केला, परंतु ते सरळ सरळ दिसत आहे की सध्या नाराजच आहे. आता शिंदे गटातील नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश हे काही नवीन सूत्र नाही, परंतु कल्याण डोंबिवलीमध्ये इन्कमिंग चालू झाली आणि यामध्ये आगीचा भडका उठला. गेले 2 दशक कल्याण डोंबिवलीवरती शिवसेनेचा झेंडा फडकलेला आहे, ते म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची कल्याण डोंबिवलीवर छाप आहे. कल्याण डोंबिवलीसह ठाणेमध्ये शिवसेनेची एक हाती सत्ता राहिलेली आहे. ठाणे म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे ठाणे हेच सूत्र गेल्या 20 वर्षापासून चालत आलेले आहे. याच कारणामुळे भाजप आता Operation Lotus ही संकल्पना राबवून शिंदे गटाला कमकुवत करत आहे, हेच चित्र आता यामधून दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, श्रीकांत शिंदे हे कल्याण डोंबिवलीवर आपले वर्चस्व ठेवतील की एकनाथ शिंदे हे महायुतीमधून बाहेर पडतील? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी bolkakatta YouTube चॅनेलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.